वैतागले या मिक्सरला सारखा सारखा रिपेअर करून करून. नकोच मला आता हा मिक्सर.
अगं बायको, का रागराग करतेस? मिक्सरपेक्षा वेगळं आणलंय, चल तुला दाखवतो. माझ्या बायकोला डेमो दाखवला, चला तुम्हाला पण डेमो दाखवतो. बघा, Ronald फूड प्रोसेसर, मराठी माणसाने मराठी माणसांसाठी बनवलेलं Ronald two in one food processor. Contact number दिलेला आहे, कॉल करा, व्हॉट्सअप करा. चला दाखवतो डेमो. चला पीठ मळून दाखवतो. मीठ टाका, झाकण लावा, काही करायची गरज नाही. ग्लासात पाणी घेतलं, झाकण लावलं, बटन चालू. बघा, भाकरी, पुरी, पापड, पराठे, रवा, मैदा, चकली, करंजी हवे तसे पीठ याच्यामध्ये मळता येतात. भांड्याला चिटकत नाही, धुवायचा त्रास नाही, येत नाही. सेकंदात पीठ मळून रेडी. काही चिपकलेलं नाही, काही नाही, काही धुवायची गरज नाही. भांडं अनब्रेकेबल आहे. दुसरी गोष्ट, भांड्याला चिटकत नाही, नळाखाली ठेवला, हात साफ करून घेतला, झालं. तसं त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी करता येतात. जसं आता आपल्याला पुरणपोळी वगैरे करायची असेल तर काही गरज नाही, काही नाही. पुरण घेतलं, याच्यात डायरेक्ट टाकून दिलं की आपल्याला पुरण बारीक करता येते. हे आपलं पुरण आहे, घेतलं पुरण, याच्यात डायरेक्ट टाकलं, कमीत कमी घ्या, जास्तीत जास्त टाकून दिलं याच्यामध्ये तर याच्यामध्ये पुरण बारीक करता येतं. डायरेक्ट बटन चालू करा आणि फक्त फिरवा त्याला. बघा, बटन चालू करा आपण. जसं आपण घडीचं पुरण करतो ना, पाटे वरवंडे असतात, तसं याच्यामध्ये एवढं बारीक पुरण होतं की विदिन मिनिटात, मिनिटं पण लागत नाही. सर्व प्रकारचं आपल्या याच्यामध्ये पुरण बारीक करता येईल तुम्हाला. डायरेक्ट गोळा तयार. जसं आपण पुरण करतो ना, एकदम बारीक, एकदम रेडी, एकदम डायरेक्ट आपल्याला पुरण म्हणजे आपल्याला पोळ्या करायच्या. बघा, काही सेकंदात म्हणजे विदिन मिनिटाच्या आतमध्ये, एक मिनिटाच्या आत जसं आपण पुरण बारीक करतो तसं एकदम बारीक झालेलं आहे. महत्वाचं म्हणजे भांड्याला साफ करायला एकदम सोपं आहे, वरबडत नाही, काही नाही, काही नाही. झालं भांडं स्वच्छ. बघा, याच्यामध्ये नॉनव्हेजची सुद्धा कामं करता येतात. बोनलेस चिकन मटणाचा खिमा.
मटनचा खिमा.
हो, आपलं चिकन आहे, बटन चालू करा, काही करायची गरज नाही. चिकनचे एक एक पीस टाकायचे, खाली बारीक होत जातात. बघा, जसं आपण करतो तसं एकदम बारीक खिमा करता येतो याच्यामध्ये. एका पाठीमागे एक टाकत राहायचं, विदिन मिनिटामध्ये तुमचा डायरेक्ट चिकन रेडी. बस, काही करायची गरज नाही. याच्यातच मसाला, मीठ, तिखट, गोड टाकायचा आणि डायरेक्ट याच्यामध्ये फक्त बटनाने दोन तीन वेळा फिरवला की मॅग्नेट होतं, पूर्ण मिक्स होऊन जातं तुमचं काम याच्यामध्ये. फक्त बाहेर काढून कबाब वगैरे हवं ते करता येतं तुम्हाला. बघा, काढायला पण एकदम सोपं, फक्त याच्यामध्ये डायरेक्ट टाकला की एकदम सोपं आहे, कशाला चिटकत नाही, काही नाही, काही नाही. फक्त नळाखाली ठेवलं, भांडं धुवून घेतलं, पटकन साफ. बघा, मेंदोडा खायचा आहे तुम्हाला, बिना पाण्याचा याच्यामध्ये उडदाची डाळ बारीक करता येते. मिक्सरला लावायची गरज नाही, काय नाही, डायरेक्ट चालू करा आणि फक्त फिरवा. बघा, एका मिनिटाच्या आतमध्ये आपल्याला उडदाची डाळ करतो ना, मेंदोडा, डाळवडा, इडली, ढोकळा, डायरेक्ट वडे थापता येतात तुम्हाला. बिना पाण्याचं काम आपल्याला याच्यामध्ये वडे थापता येतात असे डायरेक्ट.
दादा, पाणी टाकायची गरज नाही का मग?
बिलकुल नाही, थोडं सुद्धा पाणी घ्यायची गरज नाही, हवं तर टाका, नाही तर गरज नाही याच्यामध्ये.
अरे वा.
जसंच आपण याच्यामध्ये मेंदोडाचं काम केलेलं आहे, बघा तुम्हाला काढून दाखवतो. त्याला सुद्धा आपला विशेष म्हणजे भांड्याला.